महायुतीमध्ये आता एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला वाटणार एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे, दादांच्या पक्षाला असं वाटणार दादा मुख्यमंत्री झाले पाहिजे. आता भाजपमध्ये सुद्धा चाळीस लोकांना असं वाटतं की देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे, पण असे काही लोक असतील त्यांना वाटत असेल दुसरं कोणीतरी झालं पाहिजे. त्यामुळे गटतट पक्षामध्ये पण असतात आणि युतीमध्ये सुद्धा आहेत. त्यामुळे आता ते पुढं कोणाला करतात हे आपल्याला बघावं लागेल. पण आता ॲब्सोल्यूट मेजॉरिटी येऊन सुद्धा तुम्ही चार दिवस वाया घालवले आहेत. महाराष्ट्र वाट बघत आहेत की जे जे काही आश्वासनं तुम्ही पुढे केलेली आहेत ती आश्वासनं पहिल्या दिवसापासून तुम्ही पूर्ण कराल. आम्ही वाट बघतोय आणि जनताही वाट बघत आहे.
दादा, मुख्यमंत्री.
दादा, ईव्हीएम वर तुम्ही वारंवार संशय व्यक्त करताय, अनेक नेते व्यक्त करतायत, परंतु छगन भुजबळ म्हणतायत की ईव्हीएम मध्ये घोटाळा असता तर माझं मताधिक्य एक लाखाच्या पुढे गेलं असतं.
म्हणजे जर ईव्हीएम मॅनेज झालं असतं तर मग त्यांचं मताधिक्य एक लाखाच्या पुढे गेलं असतं असं जर त्यांनी म्हणलं असेल. एक तर मी त्यांचं अभिनंदन करतो की तिथं ते निवडून आलेले.